अजितदादा पवार यांचं सकाळी दुःखद असं निधन झालं. दादांच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय. सत्ता, संपत्ती, ताकद सर्व गोष्टी दादांकडे होत्या, परंतु मृत्यू एक अटळ आणि अंतिम सत्य. या निमित्तानं मी आपणा सर्वांना, माझ्या सहित आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती असेल, माणसाला जीवनामध्ये ताकद, सत्ता, संपत्ती, बुद्धी या सगळ्या गोष्टी असल्या तर अखेर मृत्यू एक अटळ आणि अंतिम सत्य ते तुमच्या माझ्या कोणाच्या हातात नाही. प्रत्येक गोष्टीचा आपण एकमेकाशी वागताना याचा विचार करावा. अधिकचं काय न बोलता दादांच्या जाण्याने जे दुःख झालेले त्या दुःखातून आपणा सर्वांना वाघेश्वर सावरण्याची शक्ती देऊ आणि दादांच्या जाण्याने जे दुःख झालेले त्या दुःखातून संपूर्ण पवार परिवारच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र पोरका झालेले, ती हानी कधीही भरून निघणारी नाही. परंतु आपण जीवन जगत असताना, माणसाने माणसासंग जगत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करावा. कारण की अजितदादांसारखा माणूस ज्या माणसाकडे कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती, कुठलीही गोष्ट क्षणभरामध्ये त्यांच्याकडे येऊ शकते, पण मृत्यूला अटळ ते थांबू शकले नाही. तर तुमच्या माझ्यासारख्या सामान्याची काय करता, म्हणून जगत असताना आपण सर्वांनी त्याचा विचार करून आपलं जीवन जगावं अशाच पद्धतीची या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी थांबतो.